नमस्कार मी देवदत्त अध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आपणास या निमित्ताने सांगू इच्छितो की उद्यापासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे नॉमिनेशन दाखल करण्याचं प्रक्रिया सुरू होत आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा देखील आपले उमेदवार निवडणुकीसाठी उभे करणार आहे गेले चार पाच दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा होत आहेत काही लोक सांगतायत की कि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणार आहेत परंतु मी आपला सांगाना सांगू इच्छितो हे पुणे शहर पिंपरी चिंचवड मध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी तिथं झालेली आहे परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आघाडीच्या संदर्भामध्ये अद्याप कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही एक आपल्या पक्षाच्या बाबत समोरच्या बाजूने संभ्रम निर्माण करण्याचं काम चालू आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाच्या उमेदवारांना एवढी फॉर्म मिळणार नाही असं होईल तसं होईल तेव्हा मी अध्यक्ष या नात्याने आम्हाला सांगू इच्छितो की जे जे आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी त्या त्या तालुक्यामध्ये अध्यक्षांकडे किंवा माझ्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी ज्यांना निवडणूक लढवायची त्यांनी आपले अर्ज त्वरित द्यावेत आपल्या मुलाखती घेऊन आपल्याला जो सक्षम उमेदवार हो असेल निवडून येणार असेल आपली महाविकास आघाडी जी आहे ही विधानसभेला होते लोकसभेला होती ते आपले मित्र पक्ष आहेत घटक पक्ष आहेत त्या सर्वांना आपण विश्वासात घेऊ त्या तालुक्यामध्ये आता पंचायत समितीच्या देखील निवडणुका होत आहेत अन्य काही मित्र पक्ष आपले समिती पाहत आहेत त्यांच्याशी देखील आपल्या चर्चा चालू आहेत परंतु आपले उमेदवार हे आपल्याच चिन्हावरती निवडणूक लढवतील हा विश्वास मी आपल्याला सर्वांना देतो उनल्याही आपण आपण विश्वास ठेवू नका